नमस्कार, Annapurna Kitchen Ranjana मध्ये आपलं मनापासून खूप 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 स्वागत आहे. आज रेसिपी बनवणार आहे मी कच्च्या पपईची भाजी. तर चला सामग्री बघूया कच्च्या पपईची भाजीची. काही जास्ती सामग्री नाही लागत, घरगुती आणि घरच्याच मसाल्याने भाजी बनते. हे पपई घेतलेली आहे, कच्ची पपई झाडाची मी आत्ताच फ्रेश तोडून आणलेली आहे. तिला धुवून स्वच्छ घेतलं. तर कच्च्या पपईची रश्श्याची भाजी करूया आपण, ग्रेव्हीची भाजी करूया. तर चला पपई कापून घेऊया. हे पूर्ण इकडलं देठ असं एवढं काढून घ्यायचं असते. त्यानंतर याने आपण याला असं हे वरची साल काढून घ्यायची. झालेली आहे पूर्णपणे, याच्यावरची साल काढलेली आहे. कापून घेऊया आता. पपई कापून घेतली, या आतमधलं आपण हे बी काढून घेऊया. हे याच असं हे बी पूर्णपणे काढून घ्यायचं. बी काढून घेतलेलं आहे. तर आता याला आपण कापून घेऊया या पद्धतीने. पपईचे खूप फायदे आहे. कच्च्या पपईची भाजी म्हणजे हेल्दी आहे आणि खायला पण चांगली आहे. एखादी वेळ भाजी नक्कीच बनवत जा कच्च्या पपईची. पपई कापून झालेली आहे. हे कच्च्या पपईची भाजी खाणं म्हणजे, कच्ची पपई खाणं म्हणजे आपल्या पोटाला साफ करतो आणि जेवणाची पचनक्रिया चांगली होते. त्यामुळे आपण नक्कीच कच्च्या पपईची भाजी किंवा कच्च्या पपईचा पराठा करून नक्कीच खाल्ला पाहिजे. तर मी आज ही रेसिपी तुम्हाला दाखवत आहे, नक्की बघा आणि बनवा. याचे फायदे खूप आहे. नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आता भाजी बनवायला सुरुवात करूया. बघा सामग्री, मी चार पाच लसणाच्या कळ्या घेतलेल्या आहे, थोडा अद्रक घेतलेला आहे, तीन चार तुकडे नारळाचे घेतलेले आहे आणि एक टमाटर, एक कांदा, थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे. आपण पॅन ठेवलेला आहे गॅसवरती. गॅस गरम झाल्याच्या नंतर आपण त्याच्या त्यामध्ये ही सामग्री घालूया. त्यामध्ये कांदा घालते आहे, कांदा घातलेला आहे. त्याबरोबरच तीन चार लसणाच्या कळ्या, अद्रकचे तुकडे, खोबरा, त्याला थोडं फ्राय होऊ द्यायचं. याला थोडं फ्राय होऊन म्हणजेच आपण टमाटर घालूया. तर हे टमाटर घालते आहे, थोडा कढी कढीपत्ता, याला थोडं तेलामध्ये फ्राय करून घेते आहे. तेल आहे आता आपण या याला मिक्सर पॉट मध्ये घालूया. हे ग्रेव्ही आपण काढून घेऊया. याची ग्रेव्ही बनवणार आहे. हे बघा, बारीक झालेलं आहे, तेल घातलेलं आहे. गरम होऊ द्यायचं. तेल गरम आहे झालं का बघूया आपण. जिरा घातलेला आहे. तेल थोडं गरम व्हायचं आहे. त्यामध्ये लसण, जिरा, अद्रकचा पेस्ट घातलेला आहे. याला मस्त असं परतून घ्यायचं. एक चम्मच हिंग घातलेला आहे, एक चम्मच धने पावडर, कलरसाठी हळद, लाल मिरची पावडर एक दीड चम्मच, जिरा पावडर एक चम्मच. याला मस्त असं परतून घ्यायचं. याबरोबर आता हे मसाले मस्त झालेले आहे, जास्त मसाल्याची गरज नाही आहे. त्यामध्ये आपण कापलेली पपई घातली, तिला मस्त असं परतून घ्यायचं. तेल फार कमी घातलेलं आहे मी, कारण हेल्दी भाजी बनवत आहे आपण. याला रस्सा तरी पाहिजे, ज्याला तेल जास्त आवडत नसेल त्याने कमी घालायचं. जे हे पेस्ट करून घेतलेलं आहे ते पण तेलामध्ये थोडा फ्राय करायचा पपईच्या या कापलेल्या पपई सोबत. पाणी घालते आहे.
त्याला जेवढी ग्रेव्ही हवी आहे तेवढं पाणी घालायचं. आता हे शिजण्याकरता थोडं पाणी आणि थोडी ग्रेव्ही हे याला शिजू द्यायचं पाच मिनिटं. तर यामध्ये आपण मीठ घातलेलं नाही, मीठ घालूया. चवीनुसार मीठ घालते आहे. तर आता याला पाच ते सात मिनिटं कव्हर करून ठेवूया. कव्हर करून ठेवते आहे. पाच मिनिटं झालेले आहे. कव्हर काढून बघूया. भाजी झालेली आहे. आपण हे ग्रेव्हीची भाजी केलेली आहे. आता भाजी आपण हे काढून घेऊया. खूप खुशबू येत आहे मस्त. कमी सामग्रीमध्ये टेस्टी आणि हेल्दी भाजी बनवलेली आहे मी. मस्त ग्रेव्ही ची भाजी केलेली आहे, मस्त हेल्दी आणि कमी सामग्रीमध्ये. काही मसाले वगैरे काही नाही आहे, घरचेच मसाले आहे. भाजीला पॉटमध्ये काढून घेऊया. भाजी रेडी झालेली आहे. मस्त खुशबू येत आहे. भाकरी सोबत, चपाती सोबत खूप मस्त लागते, खूप टेस्टी. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.